नमस्कार मंडळी, वात्सल्य या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आज आपण विठुरायाचा सुंदर असा अभंग ऐकणार आहोत, तर शेवटपर्यंत व्हिडिओ बघा आणि व्हिडिओ आवडल्यास तो जास्तीत जास्त लोकांना शेअर करा व चॅनलवर नवीन असाल, अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि येणाऱ्या नवनवीन व्हिडिओंची नोटिफिकेशन लवकरात लवकर मिळवा. धन्यवाद. बोलायचं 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 हो जय हरी विठ्ठल बोलायचं. बोलायचं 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 हो जय हरी विठ्ठल बोलायचं. बोलायचं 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 हो जय हरी विठ्ठल बोलायचं. दैवत माझं विठू रखुमाई, ओढ मनाची घेऊन जाई. दैवत माझं विठू रखुमाई, ओढ मनाची घेऊन जाई. भक्ती त्या तालात डोलायचं हो जय हरी विठ्ठल बोलायचं. भक्तीच्या तालात डोलायचं हो जय हरी विठ्ठल बोलायचं. बोलायचं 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 हो जय हरी विठ्ठल बोलायचं. बोलायचं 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 हो जय हरी विठ्ठल बोलायचं. संसाराचं विसरून ओझ, भगवंताचे कीर्तन रोज. संसाराचं विसरून ओझ, भगवंताचे कीर्तन रोज. टाळ्यांच्या गजरात डोलायचं हो जय हरी विठ्ठल बोलायचं. टाळ्यांच्या गजरात डोलायचं हो जय हरी विठ्ठल बोलायचं. बोलायचं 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 हो जय हरी विठ्ठल बोलायचं. बोलायचं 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 हो जय हरी विठ्ठल बोलायचं. चिपळी टाळ मृदंग वाजे, विठुरायाचा महिमा गाजे. चिपळी टाळ मृदंग वाजे, विठुरायाचा महिमा गाजे. नाचायला रिंगण घालायचं हो जय हरी विठ्ठल बोलायचं. नाचायला रिंगण घालायचं हो जय हरी विठ्ठल बोलायचं. बोलायचं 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 हो जय हरी विठ्ठल बोलायचं. बोलायचं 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 हो जय हरी विठ्ठल बोलायचं. झेंडा पताका खांद्यावरी विठ्ठल भक्ती देईल स्फूर्ती. झेंडा पताका खांद्यावरी विठ्ठल भक्ती देईल स्फूर्ती. तुक्याच्या भजनात डोलायचं हो जय हरी विठ्ठल बोलायचं. तुक्याच्या भजनात डोलायचं हो जय हरी विठ्ठल बोलायचं. बोलायचं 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 हो जय हरी विठ्ठल बोलायचं. बोलायचं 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 हो जय हरी विठ्ठल बोलायचं. धन्यवाद.